AVB Maharashtra news.
Akhil Bharatiya भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने काही दिवसांपूर्वी तपोवनातील वृक्षतोडीवर नाराजी व्यक्त केली होती. तसेच समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रदीप बाबा पाटील खंडापूरकर यांच्या आदेशाने आणि राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत यांच्या पुढाकाराने कर्नाटक येथील महापालिकेचे सुद्धा कामकाज काही अंशी आपल्या पद्धतीने चाललेले आहे. तरीसुद्धा ज्या काही तेथील समस्या आहेत त्यावर समितीकडून निराकरण केले जाईल. तसेच महाराष्ट्र नाशिक येथे प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव दुर्लक्षित केलं गेलं, याची दखल सुद्धा राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत यांच्याकडून बेंगलोर येथील विधानसभा कार्यक्रमांमध्ये घेतली गेली. त्यांनी आपले मत स्पष्ट केले की कुठलेही मंत्री, राजकीय पदाधिकारी, प्रतिष्ठित मान्यवर यांनी एक भान ठेवावे, भारताच्या स्वातंत्र्यासाठी आणि भारताच्या प्रगतीसाठी आपले आयुष्य वेचलेल्या महापुरुषांचा अवमान किंवा अपमान खपवून घेतला जाणार नाही, असा स्पष्ट इशारा त्यांनी बेंगलोर येथील कार्यक्रमांमध्ये दिला. सोबत उपाध्यक्ष देविदास आंबेलकर, कार्याध्यक्ष अविनाश भाऊ वाघ, सरचिटणीस रोहिणीताई वाघ, सचिव ज्योतिताई काजळे, आशाताई भोईर, दिलीप गायकवाड, के मुरगन, विजयकुमार ढेबरकोंडा, व्ही माधवराज, व्ही मुन्नास्वामी आदी पदाधिकारी उपस्थित होते. बेंगलोर येथील नागरिकांना येणाऱ्या गंभीर समस्येचे निराकरण करण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा पाटील खंडापूरकर यांच्या मार्गदर्शनाने पुढील कार्यक्रम अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे कामकाज कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा पुढील काही काळामध्ये जोमाने करण्यात येईल.
महान व्यक्ति के बारे में यहाँ पे मुझे बोलने का यहाँ पे मौका दिया है. तो सबसे पहले आप मेरे पीछे घोषणाएं लगाएंगे, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की जय, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की जय, संविधान की जय, संविधान की जय, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की जय, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की जय. जितने भी राजकीय मंत्री है, जितने भी राजकीय पुढारी है, ये सभी से मेरा निवेदन है, जिन्होंने ये भारत की घटना लिखी है, जिन्होंने भारत का संविधान लिखा है, इनके संविधान के जनक जो है उनका अवमान या फिर उनको दुर्लक्षित करना कोई भी नागरिक ये बर्दाश्त नहीं करेगा. कोई भी मंत्री हो, भारत देश का हो, महाराष्ट्र का हो, उनका जो भारत के महापुरुष है, ये सभी महापुरुषों का आदर करना वो सभी मंत्रियों का काम है. मंत्रियों को जनता ने चुन के दिया है, वो खुद जाके खुद के इससे मंत्री नहीं बने. तो जनता की भावनाओं का आदर करना, उनके बाद में महापुरुषों का आदर करना, ये हर एक मंत्री, हर एक नागरिक, हर एक जो सामाजिक क्षेत्र के प्रतिनिधि है, ये सभी का काम बनता है. और मैं सबसे आह्वान करूंगा, आज जो जमा यहाँ पे जो सभी जो
ಅದು ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳ ಶಕ್ತಿ ಕೇಂದ್ರ ಏನಿದೆ, ಈ ಶಕ್ತಿ ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ಬಂದು ನಾವೆಲ್ಲ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಪ್ರತಿಮೆಗೆ ನಮನ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
ಇದಕ್ಕೆ ಕಾರಣ ಏನು ಅಂತ ಹೇಳೋದಾದ್ರೆ, ಸಂವಿಧಾನ ಇಲ್ದಿರ ಏನೂ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಒಂದು ಮನುಷ್ಯ ಹುಟ್ಟಿದ ತಕ್ಷಣ ಸಂವಿಧಾನಿಕವಾಗಿ ನಾವು ಜನನ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ಮಾಡಿಸ್ಬೇಕಾಗತ್ತೆ. ಅದೇ ರೀತಿ ಮರಣ ಹೊಂದಿದ ಮೇಲೆ ಅವರ ಸಂಬಂಧಿಕರು ಮರಣ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ಮಾಡಿಸ್ಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಇದೆಲ್ಲ ಯಾವುದು ಅಂತ ಹೇಳೋದಾದ್ರೆ ಸಂವಿಧಾನದ ಅಡಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಮಾಡಿರೋದು ಅಲ್ವಾ? ಒಂದು ಸಂವಿಧಾನ ನೋಡುವಾಗ ಸಂವಿಧಾನ ಯಾವ ರೀತಿ ಅಂತ ಹೇಳೋದಾದ್ರೆ, ಕಾಡಲ್ಲಿ ಒಂದು ಮರ ಇರ್ಬೋದು, ಜೀವರಾಶಿಗಳಿರ್ಬೋದು, ಯಾವುದೇ ಪಶು ಪಕ್ಷಿ ಪ್ರಾಣಿಗಳಿರ್ಬೋದು, ಅದಕ್ಕೇನಾದ್ರೂ ಹಾನಿ ಆದ್ರೆ ಅದನ್ನ ಕಾಪಾಡೋದು ಸಂವಿಧಾನ.
म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व मला माहिती आहे, तुमच्या समाजात असलेली तुमची जी सेवा सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे तुम्ही जे बोलता त्याला खूप वेटेज आहे माझ्या दृष्टीने. तर तुम्ही नाशिककरांना आज मतदानाच्या दृष्टीने काय सांगाल की हे जे वृक्ष वाचावे हे त्यांनी केंद्रित करून त्यांनी मतदान केलं पाहिजे की नाही, नाशिककरांना काय आवाहन कराल?
तसं पण आत्तापर्यंत आता भारतीताईंना मी सांगू इच्छितो, राजकारण हा विषय आमच्या आवडीपलीकडचा आहे. म्हणजे ते आमची ती आवड बिलकुल नाही आहे, कारण की सध्याचा जो दर्जा आणि सध्याची जी पातळी आहे राजकारणाची, तर मला काय विशेष सांगायची गरज नाही आहे.
नाही, आपण समाजकारण करणारी माणसं आहोत, आपण राजकारणी नाही.
तर या पद्धतीने मी असं सांगेल, नाशिककरांना मी असं आवाहन करतो की कुठल्याही तुम्ही मतदान करणाऱ्या कुठल्याही कॅन्डिडेटला, कुठल्याही नेत्याला 2 ते 3 महिन्याचा आउटपुट पाहून मतदान करू नका. इलेक्शन आले म्हणून जो माणूस नाटकं करतोय, ऐका, ढोंग करतोय, ते सोडून त्या माणसाचं मागचं बघा, 5 ते 6 वर्षाचा त्याचा फॉलोअप घ्या. त्या माणसाचं जर सामाजिक क्षेत्रात योगदान असलं, अशा माणसाला 100% मतदान करा. हे मी स्वतः अमोल भागवत इथं सर्वांना इथं आवाहन करतो.
तुम्हाला अजून एक विनंती, मगाशी तुम्ही विचारले की आम्ही काय केलं पाहिजे, तर मगाशी मी बोलता बोलता नागेश्वर बाबांचं मी सांगितलं, ते 1 तारखेला खामगावहून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.